नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, mazi sheti या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 1 जुलै 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती मंचर आवक 5753 क्विंटल, कमीत कमी 1700, सरसंद्राय 1855, जास्तीत जास्त दर 2010 रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक 1584 क्विंटल, कमीत कमी 200, सरसंद्राय 1400, जास्तीत जास्त दर 2100 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आवक 3666 क्विंटल, कमीत कमी 300, सरसंद्र 1800, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 30 क्विंटल, कमीत कमी 400, सरसंद्र 1500, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक 3565 क्विंटल, कमीत कमी 1000, सरसंद्र 1600, जास्तीत जास्त दर 2210 रुपये क्विंटल.